बड़ी बेगम साहिबा बोलती झाली, कौन है वो नाराय तकदीर बुलंद करने वाला? उसने अजमती शाही को ललकारा है कौन? सारा दरबार छुड़ी छुड़ी, स्मशान शांतता. आणि बड़ी बेगम साहिबा बोलती झाली, कौन है, कौन है जो उस काफर सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाए? कौन? सारा दरबार छुक. दरबारामध्ये मंबाजी भोसले, झुंजारराव घाडगे, अंकुशराव खान, रुस्तेमे जमाल, मुसे खान, याकूत खान, अंबर पठान, सिद्धी हिलाल, पहिलवान खान, बड़ा सरदार, एक से एक नामचीन सरदार. बड़ी बेगम साहिबा बोलती झाली, क्या ऐसा एक भी शख्स नहीं हमारे जनाने में जो उस काफर सिवा को जिंदा या मुर्दा कैद कर ला है कोई? स्मशान शांतता. कोण जाईल, कोण जाईल? आणि बड़ी बेगम साहिबा बोलती झाली, ये तो सिर्फ नाम का ही फतेह है, नाम का ही फतेह है, लेकिन पत्थर पत्थर करके लौट आया है कोई ऐसा सुरमा? पण त्याच वेळेस त्या स्मशान शांतताला छेदी एक आवाज उठला, हम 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 जाएंगे बड़े बेगम साहिबा, उस काफिर को या तो जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. आमीन. आणि हसत राहिला, हम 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 जाएंगे बड़े बेगम साहिबा, उस काफिर सिवा को या तो जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. मरहबा, सुभान अल्लाह, उम्र दराज हो, आमेन आमेन आमेन. सगळा दरबार बघू लागला, वळल्या माना कोण? रानरेड्या ताकदीचा, धाड धिपाड देहाचा, बलदंड शरीराचा, अकराळ विकराळ अब्ताजी गाजी अफजल खान. त्याचं खरं नाव अब्दुल्ला, पण बादशानं अफजल ही पदवी दिली. साधा नाही बरं तो, साधा नाही. ज्यानं खुद्द आलमगीर, शहनशाह हिंदुस्थान आलमगीर औरंगजेबाला कैद करण्यापर्यंत मजल मारली, तो तोच ज्यानं संभाजीराजे शहाजीराजांचे थोरले पुत्र, तो तोच शिवाजीराजांचे मोठे बंधू संभाजीराजांना धोकाधडीनं कनकगिरी वेढ्यात मारलं, तो तोच ज्यानं शहाजी राजांना कपटानं कैद करून अपमानास्पद विजापुरात दरबारात घेऊन आला, तो तोच 64 बायकाचा धनी. माझ्याकडे काय बघता, मला नाही त्याला एकटा बोकड्या सौता पचवायचा. आणि बोलतो झालं, हम जाएंगे बड़े बेगम साहिबा, उस काफिर सिवा जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. खुश झाली बेगम साहिबा, बहुत खूब. मानाचा पोशाख दिला, खिलती वस्त्र दिली, स्वतः आदिलशहानं त्याची एक रत्नजडीत कटार त्याला दिली. फौज फाटा 10-12 हजार घोडदळ, 10,000 पायदळ, 200 उंट, 65 हत्ती, सारा लवाजमा 45,000ची फौज घेऊन निघाला. त्याच वेळेस त्याची बायको धावत धावत आली. हुजूर मत जाओ, मुझे डर लग रहा है उस शिवाजी का, मत जाओ, मत जाओ हुजूर, मत जाओ. पण त्याच वेळेस तो बोलता झाला, तुझे डर लग रहा है उस शिवाजी का और मुझे बता रही है. हाँ हुजूर, मेरी धड़कन तेज चल रही है, मेरा जी घबरा रहा है, मेरी धड़कन बढ़ गई है हुजूर. संतापला, मुझे मुझे डर बता रही उसका से नादान से बच्चे का मुझे. खार दिशी कानाखाली मारली. धाड दिशी त्याची बायको खाली कोसळली, तिची धडकनच बंद झाली. पण त्याच वेळी त्याच्या बायकोत त्याला तथ्य वाटलं. त्यानं त्याच्या सगळ्या बायका बोलवल्या. तिथे एक विहीर आहे, त्या विहिरीत बुडू बुडू मारल्या. कधी गेलात विजापूरला, आहे अफजलपूर नावाचं गाव, बघा 64 कबरी बघायला मिळतील. निघाला अफजल खान मजल दर मजल करत. वार्ता राजांना राजगडावर बहिर्जी नायकांच्या मार्फत कळाली. बातमी कळाली आणि त्याच वेळेस बहिर्जी नायकांना विष देऊन हत्ती मारला. फतेह लष्कर. हत्ती दुसरा बोलावला. पहिला अपशकून झाला, पण तो अपशकून अपशकून मानणाऱ्यात नव्हता. कुप्र शिकन बुत शिकन म्हणून घेणार होता. मूर्ती पूजेचा आणि मूर्ती पूजकांचा विध्वंस करणारा, मूर्ती फोडणारा कुप्र शिकन आणि बुत शिकन स्वतःला म्हणून घेणारा तो अफजल खान मजल दर मजल करत निघाला आणि बघता बघता वाटेत येणारे गाव बेचिराख करत निघाला. आया बहिणींच्या आबरूची वेशीवर टांगत निघाला. जनावर माणसं ढोर कापावी तशी बायका पोरं कापत निघाली. वाऱ्यासारखी बातमी राजांच्या राजगडावर जायची. राज काय दोष मांडला होत्या अफजल्यानं, आया बहिणींच्या आबरू वेशीवर टांगत निघाला. जनावर ढोर कापावी ना तशी बायका पोरं कापत निघाला राज. राजे विचार करते झाले, समोरासमोर याचा मुकाबला करणं शक्य नाही. आपली सारी फौज सगळी गोळा केली, 5-5,500, राखीव ठेवली 1-1,500, 7,000, शक्य नाही. काय करावं अशा वेळेस? राजे विचार करते झाले, टप्प्यात येऊ द्या. पण त्याच वेळेस शिवाजी राजा बाहेर येत नाहीये. संतापला, क्या किया जाय कृष्णाजी, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी खानाचा वकील, क्या किया जाय. पण त्याच वेळेस त्यानं घातला धर्माला हात.
आणि त्याची तलवारीचं बोट वळालं. त्याचं बोट वळालं कुठं? या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजा भवानीच्या रावळात, ज्या देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय होत नाही पुरण आणि शिजत नाही वरण, त्या देवीच्या मंदिरात त्या देवी समोर आला आणि बोलता झाला, ऐ देवी बता मुझे तेरी करामत. आणि बघता बघता घन घेतला आणि त्या घनानं त्या देवीवर वार वार केला. अरे त्या भवानीची मूर्ती फोडली रे, त्यानं मूर्ती फोडली. त्या मूर्तीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या. दुसरं पाऊल पडलं कुठं? या पृथ्वीवरच भू वैकुंठ अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या रावळात. गणेश पंतांना मूर्ती बाजूला केली, मूर्ती बचावली, मूर्ती कर्नाटकात गेली. पण मूर्ती नाही संतापला आणि त्या ठिकाणी त्यानं गाय आणली आणि जिवंत गाय चरा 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 त्या पांडुरंगाच्या रावळात कापली रे, त्या पांडुरंगाच्या रावळात कापली. गाईचा हंबरडा त्या पंढरीच्या वाळवंटाला भेदून गेला. पुंडलिकाला चंद्रभागेत फेकलं. थरारली घाबरली भीमा आणि चंद्रभागा. राजे राजगडावर पद्मावती माचीवर राणी साहेब सईबाई आजारी पडल्या. इतक्या आजारी पडल्या, इतक्या आजारी पडल्या की हातातल्या बांगड्या आता मात्र ढोपरापर्यंत यायला लागल्या. हेर धावत यायचा राज, त्या अफजल्यानं हायदोस मांडला, राज हायदोस मांडला. पण त्याच वेळेस राणी वशातून दोन चार दासी धावत धावत आले. राज राज राज, राणी कसं काय नो करून राहिल्या राज. राज धावत धावत निघाले रे. बघितलं नाही मी कोण आहे, बघितलं नाही, तसेच आले. राजानं बघितलं, सगळा राणी वसा उठला, बाहेर गेला. राजे सईबाई जवळ गेले. सईबाईचा हात हातात घेतला. सई, मी आताच वैद्य बुवांना भेटून आलो. वैद्य बुवांनी सांगितलं तू लवकर लवकर बरी होशील, नको काळजी करू. आणि सईबाईनं म्हणावं, मला माहितीये आता माझे दिवस संपले, पण मला वचन द्या. सई, अगं कुठलं वचन मागतेस ग? हातात हात घेतला आणि सईबाईने म्हणावं, राजे मला फक्त एक वचन द्या, मी गेल्यानंतर माझं शंभू बाळ पोरक होईल, फक्त त्याला जपा, त्याला अंतर नका देऊ. सईबाईच्या डोळ्यातूनच गळगळ गळगळ ओघळायला लागले. अरे माझा राजा सुद्धा पाय मोकळून रडायला लागला. सई नको का असं बोलूस, असं नको बोलू. पण त्याच वेळेस हेर धावत आला. राज बाहेर हेर आला. राजे उठले. राजांनी विचारलं, बोल काय खबर? आणि हेरानं सांगावं, राज राजा कोणच्या तोंडास ते सांगावं तो बासने, कोणच्या तोंडास ते सांगावं काय झालं भविष्यात.
काय झालं बाबा सांग. राज माझ्याच्यानं सांगावल्या जायचं नाही, तुमच्यानं ऐकवल्या जायचं नाही, एवढं एवढं वंगाळ घडलं. अरे बाबा काय झालं सांग, नको अंत बघू आता. आणि ते हेरानं सांगावं, राज त्या सैतानानं, त्या अफजल्यानं, त्या हराम्यानं आपली कुलदेवी आई तुळजाभवानी फोडली राज. राज त्यानं पांडुरंगाच्या रावळात काय सुद्धा राज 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 धाय बोकल्यानं रडत राहिला. राजे निघाले, आऊसाहेबाच्या महालात गेले. अरे एखादं खेळणं घेण्यासाठी, जसं एखादं खेळण्या घेण्यासाठी लहान लेकरांना अट्टहास करावा, नाही दिल्यावर त्यानं गलबला करावा ना, तसा माझा स्वराज्याचा राजा, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज माझ्या मासाहेब जिजाऊंच्या गळ्यात पडून धाय बोकळून रडू लागले. आऊसाहेब बघितलं ना, बघितलं ना आऊसाहेब, किती हायदोस मांडला त्या राजा. मासाहेबांनी बाजूला केलं, सावरलं, डोळ्यातून आसव पुसले आणि बोलत्या झाल्या, आऊसाहेब शोभा, तुमचा जन्म रडण्यासाठी नाही झाला, तुमचे हात तुमच्या डोळ्यातले आसव पुसण्यासाठी नाही झाला. राजे एक लक्षात ठेवा, तुम्हाला रयतेच्या डोळ्यातले आसव पुसवायचे. राजे राजे आम्हाला तो खान हवाय राजे, त्या खानाचा उसना फेडा. त्या दिवशी राजे झोपी गेले आणि महाराजांच्या स्वप्नात साक्षात आई भवानी आली. शुभा, तो 32 दाताचा बोकड, त्याचा बळी आम्हाला हवाय, आम्ही स्वतः तुझ्या या तलवारीत प्रगट हो. आणि स्वतः भवानी माता माझ्या राजांच्या तलवारीत प्रगट झाल्या. ती भवानी तलवार खरं ती गोवलेकराकून घेतलेली, 350 होनाला 1050 देऊन घेतलेली ती तलवार, ती भवानी तलवार. स्वप्न राजांना बघता बघता सगळी रयत बोलायला लागली, राजा तह करा खान साधा नाही, राजा तह करा खान साधा नाही. सगळे घाबरले, पण राजे बोलते झाले नाही, आपण त्याचा असा सामना करू शकत नाही, काय होईल ते बघू. आणि महाराजांनी निवडला प्रतापगड. का प्रतापगड? खान वाईचा सुभेदार, खान स्वराज्यात आला तर बहुतांश भाग खानाच्या पायाखाली चिरडला झाला, रयतेचं खूप मोठं नुकसान होणार, म्हणून निवडला प्रतापगड. प्रतापगडाला वेढा पडणं शक्य नाही. आणि बघता बघता मासाहेब जिजाऊंच्या चरणी राजे नतमस्तक झाले. राजे निघायला लागले, 10 पावलं दूर गेले.
आणि मासाहेब जिजाऊंच्या चिंतेत राजांचे पाय थबकले. महाराजांनी मासाहेबांकडे वळून बघितलं आणि मासाहेब बोलत, राजे बोलते झाले, आऊसाहेब, खान बलाढ्य आहे. खानाच्या तावडीतून आम्ही परत नाही चालू तर. आणि कडाडली वज्रचुडी म्हणजे सकल सौभाग्यवती राणी साहेब जिजाऊ. शिवबा, एक लक्षात ठेवा, खानाच्या तावडीतून तुम्ही परत नाही चाला तर ही जिजाऊ समजून जाईल ती पहिल्यापासून निपुत्रिक होते म्हणून, पण आमच्या चिंतेत तुमची पावलं थांबता कामा नये. जगात पहिली आई अशी आहे आपल्या लेकराला लढण्यासाठी बळ देणारी, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. आणि बघता बघता राजे प्रताप गडावर आले. सगळ्या मावळ्यांना जवळ बोलावलं. बघता बघता बोकील पंतांचं पत्र सगळ्यांना फरमान सुटले. खंडू खोपड्या फितूर झाला, मानकोजी नागे फितूर झाले, पण कान्होजीजी ते पाच पत्रासोबत इमान सोडून राजांकडे आले. वतनावर पाणी सोडलं. बघता बघता राजांनी सगळ्या मावळ्यांना जवळ केलं. प्रत्येकाला एकच सांगितलं, नियोजन अचूक, खान मारला जाणार. पण खान विचार करता झाला, आपण याची देवी फोडली, याच्या देवळात पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गाय कापली, जिथं थांबायचा तिथं सुपडा साफ करून निघायचा. पण खान विचार करता झाला, शिवाजी उघड्यात काय येत नाही. मग त्याला वाटलं आपला वकील पाठवावा आणि म्हणून वकील पाठवला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. लिहिलं होतं, ऐ शिवाजी, तूने आदिलशाही सल्तनत को ललकारा है, बहुत बड़ा गुनाह किया है तूने, तूने जावली को लूटा है, तूने 50 किलो पर अपना कब्जा जमाया है, वो सब तो हमारे हवाले कर, बादशाह के तरफ तुझे लेके जाऊंगा, बादशाह के पास तुझे माफी दूंगा. पत्र आलं, अगर जान प्यारी है तो हमारे सामने आजा. राजांनी त्याच वेळेस त्याला पत्र नाही दिलं. राजांनी बोकील पंतांना पाठवलं. पत्र घेऊन बोकील पंत खानाकडे गेले. लिहिलं होतं, खान साहेब, आपा तर आमच्या वडिलाच्या ठाई, राज्यही आपलं, आम्हीही आपलं, पण आम्हाला भीती वाटतंय आपली. आपण एक काम करा, या प्रतापगडाच्या पायथ्याजवळ. पण काही केल्या खान यायला तयार नाही, खान येत नाही. राजे बोलते झाले, बोकील पंत कैसेही करणे, पण खानाला प्रतापगडाच्या पायथ्याजवळ आणणे. शपथा घ्या, आणा घ्या, भागा घ्या, काही करा, पण प्रतापगडाच्या पायथ्यावर आणा. आणि बडी बेगम साहिबा सुद्धा खानाला सांगत होती, कुछ भी कर, छल कर, कपट कर, कुछ भी कर, लेकिन उस काफर को, सिवा को जिंदा मत छोड़. बघता बघता पुन्हा बोकील पंत त्या खानाच्या दरबारात आले आणि आता मात्र खान यायला तयार झाला का? त्याचा स्वाभिमान बोकील पंतांना जागा केला. आपल्याला भीती वाटत असेल तर सगळा लवाजमा घेऊन चला, सराफी बाजार घ्या, सगळे हत्यारबंद फौज घ्या. आणि बघता बघता खान आता नाईलाजास्तव यायला तयार झाला. 3 मैलाचा डोंगर पार करायचा, इकडं पसरणीचा घाट, इकडं रडतोंडीचा घाट, मग लागणार पार आणि मग दर्शन प्रतापगडाचं. आणि बघता बघता सारा लवाजमा निघाला. 3 मैलाचा डोंगर पार केला. रडतोंडीच्या घाटात जिथं माणूस रडल्याशिवाय बाहेर निघत नाही त्या रडतोंडीच्या घाटात चौताळला, वैतागला, संतापला, शिवा शिवा शिवा,
नाक में दम कर रखा है उस काफर शिवा ने.
आणि बघता बघता खान प्रतापगडाच्या पायथ्याजवळ आला. माझ्या राजांनी नक्षीदार शामियाना उभा केला, हिरे माणिक मोती त्याच्यामध्ये लावले गेले. खान प्रतापगडाच्या पायथ्याजवळ शामियानात आला, एक मोठा चबुतरा उभा केला, माची सोंड्यावर त्याची सोय केली. मोठा चबुतरा, त्याच्यावर एक चबुतरा आणि त्याच्यावर खान आता जाऊन बसला. पण ज्यावेळेस तो त्या शामियानात आला, त्याने हिरे माणिक मोती बघितलं आणि बोलता झाला, यल्ला कहा से लाया ये काफर इतना नाचीज खजाना जो खुद हमारे आदिलशाही के पास भी नहीं. तसे बोकील पंतांनी म्हणावं, हे तर काहीच नाही, आमच्या राजाकडे खूप खजिना आहे. जावळी घेतली, सुभान मंगळ घेतला, कोंढाणा घेतला, पुरंदर घेतला, खूप लुटालूट केली, खूप आहे. आणि आता हे सगळं तुम्हालाच होणार आहे. राजे तुम्हाला बक्षिशी सुद्धा देणार आहे. ते तेवढे तुम्ही 2 सराफी व्यापारी आणलेत ना, तेवढं त्यांना गडावर पाठवा, म्हणजे राजांना तुमची खिदमत करता येईल. काय नियोजन आहे माझ्या राजाचं. अरे मृत्यूच्या दारात आहे, कोणत्याही क्षणी मृत्यू डोळ्यासमोर उभा आहे, केव्हाही डोक्यावर टांगती तलवार, केव्हाही गर्दन मारली जाईल. पण राजे विचार करते, बोकील पंत सराफी बाजार आपल्याला आणलाय, घेऊन या गडावर. आणि बघता बघता 2 सराफी बाजार व्यापारी आले, त्यांनाही आनंदच झाला होता. आता तो सराफी व्यापार कशाला आला होता बरं? त्याला माहिती होतं स्वराज्यात धन खूप लागणार आहे, म्हणून तो बहुतेक घेऊन आला असावा. राजांनी त्याला गडावर घेतलं, कोंडून ठेवलं, सांगितलं RTGS आपण उद्या मारू, 11 तारखेला मारू. खान प्रतापगडाच्या पायथ्याजवळ बघता बघता नियोजन अचूक ठरलं, करार झाला. एका बांधाच्या अंतरावर 10 अंगरक्षक राहतील. एक बांध म्हणजे काय, जिथून धनुष्यात बाण लावायचा, दोरी ओढायची, दोरी सोडायची, दोरी जिथं पडन ते अंतर म्हणजे धनुष्याचं. 10 अंगरक्षक तिथं राहतील. शामियान्यात फक्त राजे राजे आणि दोघांचे दोन वकील, बाकी कोणीच राहणार नाही. राजे राज प्रतापगडावर आहे. भेटीचा दिवस 10 नोव्हेंबर 1659 गुरुवार, बरोबर दुपारी 2ची वेळ ठरली. महाराजांनी सगळ्यांना बोलवलं आणि प्रत्येकाला राजे एकच सांगत राहिले, नियोजन अचूक, खान मारलाच जाणार. आम्ही जेवढं सांगतो फक्त तेवढंच करायचं, बाकी काहीच नाही करायचं. नेताजी पालकर तुम्ही घाट माथा राखायचा, बांदल जेंद्यांनी फक्त छावणीची कत्तल उडवायची. तानाजी यसाजी तुम्ही शामियाना राखायचा, बाकी तुम्ही काहीच नाही करायचं. प्रतापगडापासून सुप्यापर्यंत राजांनी सगळ्या सगळ्या मावळ्यांना अचूक नियोजन सोडलं. बघता बघता 10 नोव्हेंबर 1659 आज ते कदम राजे सगळ्या मावळ्यांजवळ आले, सगळ्यांना बोलवलं आणि राजे एकच सांगत राहिले, खानाच्या तावडीतून आम्ही परत नाही चालू, आम्ही परत नाही चालू तर मासाहेब जिजाऊंच्या आज्ञात वागा, संभाजी राजांना गादीवर बसवा, नेताजी पालकर स्वराज्याचे सरनोबत राहतील, पण कैसेही करणे पण रयत सुखी करणे. प्रत्येक जण हेच बोलू लागला, राज तह करा, राजा खान साधा नाही, राजा तह करा. पण राजे ऐकायला तयार नाही आणि महाराजांनी सोबत घेतले 10 अंगरक्षक. कोण? संभाजी कावजी कोंढाळकर. संभाजी कावजी कोंढाळकर का बरं? कारण खान तसाच आहे, रानरेड्या ताकदीचा. बहिर्जी नायकानं त्याचं वर्णन केलं, 2 हात घेर 1.5 गज उंच, म्हणजे 7.5 फुटाचा. संभाजी कावजी कोंढाळकर सुद्धा तसाच आहे. पैलवान उतरायचा म्हणल्यावर सारखाच लागल ना. राजांनी निवडला जीवा महाला. जीवा महाला का? कारण त्याच्या सोबत एक दांडपट्टा, त्याचं नाव बडा सय्यद, आपण ज्याला सय्यद बंडा म्हणतो. लखलखता दांडपट्टा फिरवणारा, 10 फुटावरून माणूस उडवतो. अरे मग आपला जीवा काय कमी आहे? 10 फुटावरून 9 हातावरून लिंबू उडवतो. म्हणून घेतला जीवा. दांगरक्षक सोबत घेतले संभाजी कावजी कोंढाळकर, संभाजी करवर, यासाजी कंक, कोंडाजी कंक, सिद्धी इब्राहिम, जीवा महाला, सुर्जी कटके, कांताजी इंगळे, विसाजी मरंबक, कृष्णाजी गायकवाड. दिस ढळला आणि राजे प्रतापगडाच्या पायथ्यावर एक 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 पाऊल टाकत निघाले. खान खान चौताळा होता, वैतागला होता. शिवा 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 वर्णन केलं, खान दगाबाज. म्हणून राजांनी काय केलं, स्वतःच्या डोक्यावर बख्तर ठेवलं, वर जिरटोप चिलखत घातलं, वर मग जरी बुंदीचा पोशाख केला, हातामध्ये 2 अंगठ्या, अंगठ्या नाही, ती होती वाघनख. बाहेरून बघितलं तर अंगठ्या, पण आतून होती वाघनख. कट्यार घेतली आणि आतमध्ये लपवली. तलवार सोबत घ्यायची दोघांनाही परमिशन. आणि बघता बघता राजे प्रतापगडाच्या पायथ्याजवळ आले. त्याच वेळेस हेर धावत धावत आला. राजे विचारते झाले, आत कोण? आणि हेर बोलता झाला, हुजूर राजा. आतमध्ये सय्यद बंडा, कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, खान साहेब.
तसे राजे म्हणाले, सय्यद बंडा, सय्यद बंडा काय करतो? अरे भेटीचं काय ठरलं होतं, जाऊन सांग. राजे परत्या पावली माघारी निघाले. हेर धावत गेला. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीच्या कानाला लागला. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी खानाच्या कानाला लागला. हुजूर, शिवाजी राजे परत्या पावली माघारी निघाले. तसा चौथाळा वैतागला, संतापला आणि बोलता झाला,
क्यों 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 जा रहा है वो काफिर? एक तो नाक में दम कर रखा है उस काफिर ने, क्यों जा रहा है?
हुजूर, सय्यद बंडा आपके साधारण सरदार का डर लग रहा है इसे. हसत राहिला, बहुत खूब, बहुत खूब, मेरे साधारण सरदार से डर रहा है, मेरा मुकाबला क्या करेगा सय्यद. सय्यद बंडा बाजूला झाला आणि बघता बघता 5-5.5 फूट उंचीचे देखणे छत्रपती शिवाजी महाराज शाम्याना तेथे करते झाले. चबुतऱ्यावर बसलेला खान उठून उभा राहिला. दोन्ही बाहू फैलवले आणि राजांना बघून खान फक्त हसत राहिला. शिवाजी राजे बहुत खूब. बायू फैलवले आणि त्याच वेळेस खान विचारता झाला,
कृष्णाजी क्या शिवा शिवा कहते हैं काफिर शिवाजी?
कृष्णाजी म्हणाला, हा हुजूर, हेच आहे शिवाजी राजे. महाराजांनी बोकील पंताच्या डोळ्यात पाहिलं. पंत, खान खान म्हणता तो हाच. पंतांनी डोळे बंद केले. राजे, खान खान म्हणता तो हाच. राजे 3 पावलं पुढं, खान 2 पावलं पुढं. खानाने बाहू फैलवलंय आणि खान बोलता झाला,
क्यों रे शिवा, बहुत डर लग रहा था तुझे हमारा, डरने की क्या बात है?
हम तो तुम्हारे चाचा है. तसे शिवाजी राजे म्हणाले, भ्यावे तुला का म्हणून भ्यावे? तू कोण लागला म्हणून तुला भ्यावे? अरे भ्यावे ते प्रभू श्री रामचंद्रास भ्यावे, भ्यावे तर आमच्या आबा साहेबास भ्यावे, तुला का म्हणून भ्यावे? अरे निम्मा गर्भगळी तिथंच झाला, निम्मा गर्भगळी तिथंच झाला. बाहू फैलवले.
ठीक है ठीक है, मिलने तो दो.
2 पावलं पुढं, आओ शिवाजी राजे, आओ शिवाजी राजे. आणि बघता बघता राजे 4 पावलं पुढं, बघता बघता खान 3 पावलं पुढं, बघता बघता महाराजांचे बाहू खानाच्या पाठीवर पडले, खानाचे बाहू महाराजांच्या पाठीवर पडले. आणि त्याच वेळेस भेटीना कूच बदलली आणि खानानं साधला दगा. महाराजांची गर्दन डाव्या बगल्यात दाबली, जोर वाढला, ताप जाणवला, रक्त ससळला, साकळला, श्वास गुदमरला. काय होतं महाराजांना कळत नव्हतं. त्याच वेळेस खानानं अंगरखात लपवलेली कट्यार काढली, महाराजांच्या मस्तकावर मारली. टार दिशी अंगरखा फाटला गेला. पुन्हा घेतली कट्यार, महाराजांच्या मस्तकावर मारली, टर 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 अंगरखा फाटला गेला. महाराजांना धोक्याची जाणीव झाली. छत्रपती शिवरायांनी काढली वाघनख, काच दिशी खुपसली खानाच्या पोटात, घेतली कटियार खुपसली खानाच्या पोटात आणि तर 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 उभा खान पडला, खानाचा कोतळा बाहेर पडला. दगा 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 करत खान खाली कोसळला. कत्ल किया इस काफर ने मेरो, मारो मारो. अरे आतडी कातडी बाहेर पडली. कसा तरी खांबाला घेऊन खान पळायला लागला. संभाजी कावजी कोंढाळकर धावला. खान पालखीत गेला, भोयांचे पाय कापले, मुंडी घेतली, सापदिशी वार केला, खानाची गर्दन घेतली. राजे निघाले. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी सामनाले, राजांवर वार करते झाले. महाराज कृष्णाजी भास्कर कुलकर्णीला म्हणाले, पंत ऐका, आम्ही आमच्यासाठी स्वराज्य नाही करत आहोत. 18 पकड जातीचा आहे, 12 बलुतेदाराचा आहे, सर्व धर्मियाचा आहे. साळी माळी कोळी लवार शिंपी तांबोळी मार मांग मातंग समाज सगळ्या सगळ्या जातीचा आहे. सनगर धोलकर बंजारा या आमच्या सामील व्हा. पण काही केल्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णी ऐकायला तयार नाही. कृष्णाजी भास्करांचा वार महाराजांच्या मस्तकावर झाला, कोच पडली, घळघळ रक्त ओघळले. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी छाटला, राजे निघाले. त्याच वेळेस लपलपता दांडपट्टा घेऊन सय्यद बंडा धावला, महाराजांवर वार करणार. तिच्या चपलाईनं 10 फूट उंच उडी घेतली आणि त्या सय्यद बंडाचा हात वरचे वर कलम केला आणि इतिहास पुटपुटला. होते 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 शिवाजी, अरे म्हणून वाचले शिवाजी. प्रतापगडावर भगवा डावला फडकला, तोफा धडाडल्या. प्रतापगडाच्या युद्ध
झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट. लावली गुलामीची हो वाट हो दीदी, लावली गुलामीची हो वाट हो दीदी.
आणि बघता बघता.